लेकीबद्दल बोलायचं म्हणजे ती सुरुवातीपासूनच तापट स्वभावाची होती, त्यामुळं नंतर ती आता शांत झाली.
हो.
बरेच दिवसानंतर तिला थोडंसं मॅडमच्या गाईड गाईडलाईनमुळे ती शांत झाली आणि त्यानंतर तिचं सर्व मार्गी लागलं.
नमस्कार, मी डॉक्टर शारदा, Durvankur Ayurved and Fertility Center मध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आज मी आपल्या पुण्याच्या वाघोली सेंटरला आलेली आहे आणि आज माझी पेशंट रुपाली तिच्या बाबांसह इथे आलेली आहे. अं, रुपाली चव्हाण, तिचं वय साधारणतः अडोतीस आहे. अं, काही कारणांनी मुलींचं करिअर असतं, एम एस सी मायक्रोबायोलॉजी झालेली आहेस ना तू? हो हो. करिअरिस्ट आणि शिक्षण याला आपल्याला ह्या काळातही प्राधान्य द्यावंच लागतं आणि ते महत्वाचं असतं स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी. थोडं त्या कारणाने रुपालीचं लग्न उशीर झालं आणि आता साधारणतः तिचं वय अडोतीस एकोणचाळीस आहे. त्यामुळे तिचं एएमएच कमी झालं होतं, पॉईंट फाईव्ह होतं. प्रचंड काळजी असायची प्रत्येक वेळेस रुपालीला, प्रचंड स्ट्रेस असायचा आणि तिला भीती असायची, कारण डॉक्टरने सांगितलं होतं की फॉलिकल शिल्लक राहिलेले नाहीयेत आणि फॉलिकल जे दोन तीन आहेत त्याची पण ग्रोथ अजिबातच होत नाही. साहजिकच मुलींना खूप टेन्शन येतं आणि मग ती तिचा प्रवास आपण तिच्या शब्दात ऐकूया. मी तर माझा अनुभव सांगेलच.
माझं नाव रुपाली विकास चव्हाण. अ, माझं आता सासर अ, बारामती आहे आणि मी पुण्यामध्ये येऊन जाऊन असते. त्यांचं मोटिलिटी कमी होती आणि माझं पण एएमएच कमी होतं, त्याच्यामुळे मला खूप स्ट्रेस आला होता.
स्पर्म काउंट कमी होतं आणि मोटिलिटी कमी होते.
पण आणि सुरुवातीला ॲलोपॅथीची ट्रीटमेंट घेतली, पण दोन महिने अ, काही रिझल्ट्स आले नाहीत. त्यामुळे म्हणतात ना की आतून एक फिलिंग येतं की अ, आयुर्वेदाकडेच जायचं, कारण का पहिल्यापासून माझं आयुर्वेदावर विश्वास आहे शंभर टक्के. आणि मग यूट्यूबच्या आधारे मला अ, मॅडमचं नाव साप अ, दिसलं, तर म्हटलं इथेच आपलं आपण करायचं, कंटिन्यू करायचं. आणि मग मी मागच्या वर्षी अ, जुलै ऑगस्टमध्ये मॅडमकडे आले आणि पहिल्यांदा मॅडमनी बस्ती सांगितली, बस्ती केली, नंतर पंचकर्म केलं आणि मागच्या अ, फेब्रुवारी मार्चमध्ये पंचकर्म केल्या. विदिन टू मंथ्स मला रिझल्ट्स आलेले आहेत आणि हे फक्त आणि फक्त मॅडममुळेच शक्य आहे. अ, मला नाही वाटत जगात कोणीही कुठलाही डॉक्टर मॅडमपेक्षा हे करू शकेल, कॉम्पीट करू शकेल. त्यामुळे मला शंभर टक्के मॅडमवर विश्वास आहे आणि मी सगळ्यांना सांगते की फक्त मॅडमवर विश्वास ठेवा. माझं थोडं अ, चुकलं मध्ये मध्ये आधी चुकायचं, पण मॅडम ओरडायच्या, मी अ, मनाने लावून घ्यायचे, नाही बरोबर आहेत मॅडम बोलतात. आणि मॅडमच्या मॅडम जस्ट मला मागच्या महिन्यातच म्हटल्या की हा तू अ, मी आशा देईल की तू नेक्स्ट मंथमध्ये ये येशीलच नक्की शंभर टक्के. आणि तसंच झालं. आणि म्हणजे मॅडमच्या अ, जिभेवर पण सरस्वती आहे की काय असं आहे. त्यामुळे अ, खूप खूप आनंद झाला. आणि अ, त्या म्हणजे आता पुढे तर मॅडम गाईड करतीलच, त्यामुळे सगळं त्यांच्यावर सोपवलेलं आहे आता.
रुपालीचं सांगायचं म्हणजे साहजिक आहे मुलींना, एक तर ती स्वतः सायन्स साईडची स्टुडंट आहे, त्यामुळं प्रत्येक गोष्ट ती खूप चिकित्सक वृत्तीने बघत राहायची. म्हणजे ती आपली ट्रीटमेंट कम्प्लीट झाली नव्हती तर ती सोनोग्राफी करून तिचं फॉलिकल तयार झालंय का नाही, नाही झालंय का, म्हणजे रप्चर झालं का नाही. मग मी तिला सांगितलं तू जास्त डोकं लावू नको, त्याच्याने स्ट्रेस वाढतो, स्ट्रेस वाढला की कॉर्टिसोल हार्मोन वाढतो आणि मग हॅपी हार्मोन्स तयार व्हायला वेळ लागतो. तू फक्त मी सांगितलेलं ऐक, तुझं डेडिकेशन दे आणि सगळ्यात महत्वाचं आनंदी राहा. नातेवाईक काय बोलतात, घरचे काय बोलतात, माझं एम इतकं कमी झालंय, मग मला आता आयव्हीएफच लागेल का मॅडम, कारण ॲलोपॅथीच्या डॉक्टरने तिला आयव्हीएफचा सल्ला दिला होता.
आय-व्ही-एफच सांगितलं होतं.
त्यामुळे मग ते मनात कुठे त्यांच्या बॅक ऑफ the mind सारखं असतं पेशंटचे की आम्हाला आयव्हीएफ सांगितलंय, माझं वय वाढतंय, आता मी चाळीसला टेकणार आहे तर मी आयव्हीएफ करू का? मग अशा वेळेला कधी कधी ना प्रेमात नाही ऐकलं पेशंटनी तर मला एक मुलासारखं त्यांना समजून सांगावं लागतं, ओरडावं लागतं आणि त्याचा परिणाम असं झाला, तूच सांग आता काय झाला ते.
हो, हो, हो. ते अ, मॅडम ओरडायच्या की मी कधी-कधी जरा अ, चिकित्सक वृत्तीने स्वतःच स्वतः एनालिसिस करायचे. पण मॅडमनी अ, म्हटलं की माझ्यावर विश्वास ठेव. इथे आल्यावर शंभर टक्के या गोष्टी होतील. म्हणजे मी मागच्या महिन्यात मी पूर्ण सरेंडर झाले. म्हटलं नाही मॅडम, मी आता माझं डोकं नाही चालवणार. मी पूर्ण सरेंडर झाले. म्हटलं नाही आता बास मी अ, हात टेकले.
कधी कधी ओव्ह्युलेशन स्टडीचा दुष्परिणाम काय होतो की मुली खूप विचार करत राहतात त्या गोष्टीवर, आणि तिला रिलॅक्स व्हायला सांगितलं आणि तिला हेही सांगितलं याच्यामध्ये हंड्रेड पर्सेंट डेडिकेशन पाहिजे.
तुम्ही
जर तुला प्रेग्नन्सी पाहिजे तर नव्वद टक्के तरी आपल्याला पाडा, आपल्याला मार्क पाडायला तर आपण किती डेडिकेशन देतो, थर्टी फाय पर्सेंट होत नाही. सो तू तुझा आणि बरं मिस्टरला बाहेर गावी असतात त्यामुळे कधी यायचे कधी नाही यायचे, मग त्याच्यामुळे दोघांनाही ओरडा खावा लागला माझा.
हो. हो.
दोघांनीही पंचकर्म उत्तर बस्ती सगळी कम्प्लीट ट्रीटमेंट केली आणि मला वाटतं पंचकर्मानंतर विदिन दोन महिन्यात तिला रिझल्ट आला.
येस.
तर मला असं वाटतं दुर्वांकुर आयुर्वेदच्या सगळ्या आपल्या पेशंटला चांगला रिझल्ट यावा त्याकरता मी सगळे प्रवास करून खरं पेशंट बघत असते आणि असं वाटतं माझं ज्ञान समाजामध्ये उपयोगी पडावं, जे काही मी संशोधन केलेलं आहे. ज्यांना आई बाबा होण्याचं आस आहे त्यांनी खरंच, आणि मी एवढंही म्हणते की जरी तुम्हाला आयव्हीएफ करायचे तरी आधी एकदा या दुर्वांकुर आयुर्वेदची ट्रीटमेंट घ्या, याचा तुम्हाला नक्कीच काहीतरी चांगलाच पॉझिटिव्ह परिणाम आपल्याला बघायला मिळतो, तुमचा आयव्हीएफ पण सक्सेस रेट वाढतो.
लेकीबद्दल बोलायचं म्हणजे ती सुरुवातीपासूनच तापट स्वभावाची होती,
हां, बाबा.
त्यामुळं नंतर ती आता शांत झाली.
काय नाही बाबा.
हं.
हो.
बरेच दिवसानंतर तिला थोडंसं मॅडमच्या गाईड गाईडलाईनमुळे ती शांत झाली आणि त्यानंतर तिचं सर्व मार्गी लागलं. कारण व- वडील आई वडील म्हणून की एक ती शेवटपर्यंत काळजी असते आणि वय वाढल्यामुळे जास्त काळजी असते आई वडिलांना की मुला मुलां मुलांचं मुलींचं सगळं मार्गी लागलं की आई वडील निर्धास्त होतात.
हो.
त्यामुळं सगळ्यात मॅडमचे खूप खूप आभार, त्यांनी खूपच चांगलं ट्रीटमेंट दिल्यामुळं मार्गी लागलं.
आजचा दिवस बघायला मिळतो.
हो.
खूप खूप धन्यवाद रुपाली. एकदा मिस्टरांसोबत आणि बाळासोबत पण आपल्याला व्हिडिओ घ्यायचा आहे आणि बाळ तुझं छान छानच होणार आहे मस्त.
हो, हो, हो. शंभर टक्के.
धन्यवाद.
Thank you.